मस्त अशी गुलाबी थंडी आणि तेनमाच वटाणासनी आणि बटाटासनी भाजी मसालानी, अरे वा, ती पण घरनी बनाईल, हॉटेलमधली बिलकुल नाही. तर काय बात आहे मस्त. तर आज बनवली मी वाटाणा आणि बटाटासनी भाजी, म्हणजेच आलू मटर आणि त्यांना सोबत गरमागरम पुरी. तर चला मी ही भाजी कशी बनाडी आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर मंडळी कसं आहेत सगळा मजा माना. तर आज बनवलं राहू मी मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत वाटाणासनी आणि बटाटासनी भाजी. तर तेनासाठी मी आठवलेले वाटाणा वाटाणा आहे ना मी रात्री फुगाट टाक देईन त्यात तुमच्याकडे जर ताजा होतीन तर ते आपण तुम्ही लिहू शकतास, पण मी ज्या मनकडे अवेलेबल होतात कोरडा ते आज लिहिलेत. फुगाडीचे मी असं थोडंसं शिजाडलेले आहेत फक्त. आणि आठवलेले मी दोन छोट्या साईजना बटाटा यसले मी वाफाडलेले, पाणी उकळलेले बटाटा असले साल काढलेले आणि थोडासा तुकडा करलेले आहेत मोठा मोठा. तसंच आठे लसूण लिहिले मी थोडासा, लसूण नंतर लगेचच लिहिले मी कांदा आणि दोन टोमॅटो चिरलेले आहेत. आता ना यसले आपण ना भुजली होत. आता कढईमा आहे ना मी एक पडी तेलही टाकी दिले आणि आता आपण ना कांदा पहिले भुजलो, जास्त नाही भुजणार, थोडंसं नरम होईपर्यंत भुजलो आपण कांदा असले. कांदा आहेत ना आपला थोडासा नरम होई घातले टाकस मी लगेच टोमॅटो आणि लसूण पण टाकी देस. आता यसले पण आपण थोडासा भुजलो. कांदा टोमॅटो येत ना थोडासा भुजाई घ्या, त्यांना टाकस मी आता कोथिंबीर. कोथिंबीरले पण आता 2-3 मिनटं परतायलोच फक्त आपण. कोथिंबीर टाकानंतर लगेचच टाकूत आपण कसुरी मेथी. मेथीला अजिबात चुरान नाही, तिला पण थोडंसं चटका लागू देऊ. या ज्या सगळ्या वस्तू आहेत ना त्या आपल्या भुजाई घ्यात. आता टाकस त्यांना मी थोडासा काळा मसाला घरना, लगेचच जिरं, परत लगेच 1 चमची चटणी. चटणी टाकानंतर थोडीशी अर्धी चमची हळद. हळद टाकानंतर मी आता ना मॅगी मसाला टाकते ना. मॅगी मसाल्यामुळे टेस्ट ना भाजीने एकदम भारी आहे. मॅगी मसाला पण टाकाय घ्या. आता थोडंसं 2 मिनटं येले फक्त भुजलो आपण. थोडंसं धनाचा पावडर टाकू मी अजून. आता ना ही मस्त भुजाय की गॅसना जो फ्लेम आहे ना तो मिडियम राहू द्यावा ना. हे मसाला आहेत ना ते बयायला नको पाहिजे. आता गॅस करस मी बंद आणि येले ना थंड होत होतो आपण. आहे जे आपलं कांदा लसूण टोमॅटोज ना जे वाटण आहे ना, वाटण पण नाही म्हणता येणार आता वाटणं जे आपले, तर हाय जे मिश्रण आहे ते थंड होई गे. आता यानीवाली आपण ग्रेव्ही करलो. जी ग्रेव्ही ना ती हुई गी, इथला भारी वास ना मसालाच ना आणि कांदा आणि टोमॅटो ना पण एकदम भारी, लसूण ना एकदम भारी वास सुटेले. आता चला आता आपण भाजी करू. जी कढईमा मी आहे ना कांदा आणि टोमॅटो लसूण भुजेल होतात मसाला, तीच कढईमा मी तेल टाक दिलं. हाय जे तुमले लटकेल दिसलं ना ते भाजी मसाकडे निघी जाई. आता तेल थोडंसं गरम होत होतं आपण ते गरम होई झालं होतं त्यांना टाकू मी आता ग्रेव्ही. इले आपण आता 5 ते 10 मिनटं फक्त भुजेलो, कारण आपण ऑलरेडी मसाला पण मस्त भुजायला आला आपलावाला.
ग्रेव्ही जी ना ती आपली परतवाई गी, 5 ते 10 मिनटं व्हई ग्यात, भारी तेल सुटायला लागी ग्रेव्हीले. आता तेनमा टाकूत आपण ओटाणा. पहिले ओटाणा टाक देऊत, कारण ओटाणा हे फक्त 50% शिजलेत. बटाटा उकडेल असल्यामुळे बटाटाले मी नंतर टाकसू वरून. आता यसले पण थोडंसं 5 मिनटं मसालामा आपण चटका लागू, यसले पण मिक्स करलूत मसालामा. तुम्ही जर असा पद्धत जर आलू मटर करा ना तर एक नंबर भाजी लागे. गरमागरम पुरीसोबत किंवा पालक पुरीसोबत किंवा पोळीसोबत बी तुम्ही ट्राय करू शकतास. एकदम भारी भाजी लागस हे वटाणासनी आणि बटाटासनी. वटाणासले पण आपण भुजले जाते, त्यांना टाकूत आपण पाणी. पाणीने जे प्रमाण आहे ना तुम्हाला अंदाजनुसार लेवाणं, तुमले कितलं घट्ट आणि कितली पातळ पाहिजे असं. मी थोडंशा मना भाज्या ज्या आहेत ना तर थोड्याशा पातळच करस, कारण जास्त ग्रेव्हीने भाज्या ह्या काही आवडते नाही. त्यामुळे तुम्हाला घर जर आवडत होते ना तर तुम्ही पाणी हे 2 ग्लास टाका तरी पण चालेल, पण मी आठे 3 ग्लास पाणी हे टाकलेले. आता याले थोडंसं आपण गदक येईपर्यंत उकळीलूत भाजीले. एनमा टाकूत आता आपण चवीपुरता नमक, 1 चमची नमक मी टाकेलेस आणि आता भाजीला आपण उकडू देऊ. भाजीले मस्त असा गदक ई ग्या, तेल पण देखा कितलं भारी सुटी ग्या. आता तेनमा टाकूत आपण उकडेल बटाटा. तेसले फक्त 10-15 मिनटं आता शिजाडलूत, फक्त 10 मिनटं, 15 पण नाही, 10 मिनटं फक्त आता यसले सारमा आपण शिजाडलूत. भाजीले थिकनेस बी कितला भारी ई ग्या ना. हाई हुई गी आपली मस्त गरमागरम बटाटा आणि वटाणासनी भाजी रेडी. त्यांना सोबतच गरमागरम पुरी. खावाले इतली भन्नाट लागस ना, तुम्ही एकदा नक्की बनाडा. आणि तुमले जर अशाच म्हणे रेसिपी आवडती होती तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मना पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल thank you.